आरग गावातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी सरपंच एस आर बापू पाटील यांनी पक्षाला रामराम ठोकून राम असंख्य कार्यकर्त्यांसह जनस्वराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला प्रदेशाध्यक्ष समितादा कदम यांच्या हस्ते प्रवेश प्रक्रिया पार पडली मिरज तालुक्यातील नाराज झालेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जनस्वराज्य शक्ती पक्षाची वाट धरली आहे त्यामुळे जनस्वराज्य पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढत आहे जनसामान्यांचे धडाडीचे नेतृत्व जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष दा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास वाढल्याने जिल्ह्यातील अनेक पक्षातील राजकीय नेते हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर आहेत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जनस्वराज्य पक्षाने जोरदार तयारी सुरू केल्याने पक्ष बांधणी जोरात सुरू आहे आज एस आर बापू पाटील यांच्यासह माजी व्हाईस चेअरमन अरुण कवाळे ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत पाटील शिंदेवाडी उद्योजक सचिन पवार समित पाटील सुधाकर खोत अक्षय पाटील आनंदराव पाटील सचिन मगदूम अक्षय पाटील नितीन पाटील म्हाळू कोरबू विश्वजित पाटील यांचा पक्षप्रवेश झाला यावेळी ज्येष्ठ नेते महादेव अण्णा कुर्णे जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी शहर जिल्हाध्यक्ष पंकज मेहत्रे मिरज शहर अध्यक्ष योगेश दरबंदर वडीचे माजी उपसरपंच राजू वजीर उपमहापौर आनंद माने रमेश नाईक पिंटू गौड आणि देवकाते पंच उपस्थित होते एस आर बापू यांना शासकीय कमिटीवर पद देऊन न्याय देणार असे आश्वासन समी कदम यांनी दिले तसेच जनतेच्या कामासाठी इतर नेत्यांच्या दारात दोन तीन तास बसावे लागते पण एक फोनवर काम करणारे समितदा कदम यांच्या पाठीशी उभे राहणार असे एस आर बापू पाटील यांनी सांगितले